बीड येथील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ आणि मुख्य आरोपीला तात्काळ अटक व्हावी या मागणीसाठी तसंच या घटनेमागील मास्टरमाइंडचा शोध घेऊन त्याच्यावरही कारवाई करावी या मागणीसाठी मराठा क्रांती मोर्चा सोलापूरच्या वतीनं जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. यामध्ये म्हटलंय की बीड जिल्ह्यात दहशत माजवणारा व्हाईट कॉलर गुंड वाल्मिकी कराड, सुदर्शन घुले आणि विष्णू चाटे आणि त्याचे अन्य साथीदार यांची संघटित गुन्हेगारी टोळी असून याचा प्रमुख वाल्मिकी कराड आहे. वाल्मिकी कराड आणि टोळी विरुद्ध बीड जिल्ह्यात खून, खुनाचा प्रयत्न करणं, स्वतःच्या फायद्यासाठी लोकांचं अपहरण करून खंडण्या उकळणं यांसारखे गंभीर स्वरूपाचे 32 गुन्हे दाखल आहेत. वाल्मिकी कराडच्या प्रचंड दहशतीमुळे त्याच्या विरोधात तक्रार देण्यास कोणी धजावीत नाही. पवनचक्की कंपनीकडून करोडोची खंडणी घेण्याचा वाल्मिकी कराडचा प्रयत्न मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख आणि ग्रामस्थांच्या विरोधामुळे निष्फळ ठरला. त्यामुळेच वाल्मिकी कराड यांच्या सांगण्यावरून संतोष देशमुख यांचं अपहरण करून हत्या करण्यात आली आहे. ग्रामस्थांनी आणि संतोष देशमुख यांनी बीडचा तथाकथित बॉस धनंजय मुंडेचा खास वाल्मिकी कराडच्या गुंडांना धक्काबुक्की केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. वाल्मिकी कराडच्या गुंडांना धक्काबुक्की झाली आणि वाल्मिकी अण्णानं काहीच केलं नाही असा चुकीचा संदेश बीड जिल्ह्यातून जाऊन कराडची दहशत कमी व्हायला नको म्हणून वाल्मिकी कराडनं प्रशासनातील काही अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना हाताशी धरलं आणि टोळीतील ज्यांना धक्काबुक्की झालेली होती त्या गुंडांना उचकावून धक्काबुक्की घटनेचा बदला घेण्याच्या दृष्टिकोनातून आणि कटकारस्थानाने संतोष देशमुख यांची हत्या करण्यास प्रवृत्त केलं असंही यात म्हटलंय. त्यामुळं तात्काळ यावर कारवाई करावी, तसंच 2 दिवसानंतर होणाऱ्या भव्य मोर्चास समाज बांधवांनी उपस्थित राहावं आणि मंत्री धनंजय मुंडे यांची तात्काळ मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी अशी मागणी मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक दिलीप कोल्हे आणि दास शेळके यांनी केली आहे.
ठिकाणी मराठा क्रांती मोर्चाचे सर्व सन्माननीय सदस्य, जो बीडला जो प्रकार घडला त्या प्रकाराला जवळजवळ 14 दिवस झाले, आणखी मास्टरमाइंड आरोपी अटक नाही. कोणीतरी डमी उभा करायचं आणि त्याच्यावर गुन्हा दाखल करायचा त्यांचा प्रयत्न चालू आहे. परंतु जरांगे पाटलापासून सर्व पक्षीयांनी आता मोर्चाचं आयोजन केलं आहे. आम्ही मराठा क्रांतीच्या वतीनं त्या आरोपीला, आरोपीमध्ये सहभागी असणारा मास्टर माइंडला लवकरात लवकर अटक करून शिक्षा न झाला हे सोलापूर शहरात मराठा क्रांतीच्या वतीनं बी आम्ही आंदोलन करणार आहोत. ही शासनाला माहिती होण्यासाठी माननीय कलेक्टर साहेबांना आत्ता निवेदन दिलं आहे. त्यानंतर 2 दिवसांनी मोर्चा आहे, त्यानंतर त्या मी रूपरेषा ठरवणार.
या गावचे सरपंच संतोष देशमुख यांची अत्यंत क्रूरपणे हत्या करण्यात आली.
आणि या हत्येचे पडसाद विधानसभेत उमटलेले आहेत. बऱ्याच आमदारांनी पूर्णपणे माहिती विधानसभेत दिलेली की संतोष देशमुखची हत्या कशी केली आणि कोणी केली हे सुद्धा विधानसभेत झालेलं आहे. आणि जो वाल्मिकी कराड आहे आणि त्याचा जो गॉडफादर आहे धनंजय मुंडे, की जे आता मंत्रिमंडळात आहेत, तर धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळातून ताबडतोब काढून टाकण्यात यावं आणि जे वाल्मिकी कराड आणि त्याचे जे सहकारी आहेत की जे हत्याकांडात सहभागी झालेले जे खरोखरचे गुन्हेगार आहेत ते अद्यापपर्यंत फरार आहेत. तेव्हा पोलिसांनी सगळी ताकद पणाला लावून त्या वाल्मिकी कराड आणि त्याच्या सहकाऱ्यांना ताबडतोब अटक करणं अत्यंत गरजेचं आहे. जर ह्याला विलंब होत गेला तर मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं उग्र आंदोलन उभा करण्यात येईल.
हे निवेदन देतेवेळी मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक सुनील रसाळे, अमोल शिंदे, श्रीकांत घाडगे, प्रताप चव्हाण, अनंत जाधव, संजय शिंदे, शशी थोरात, योगेश पवार, शेखर फंड, महेश देवकर, गणेश शिंदे, संजय घाडगे यांच्यासह सदस्य उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.